तुम्हाला तुमचे गुन्हे कबूल आहेत का?
सगळे गुन्हे कबूल.
उठ भाषा काढा कधी.
गंगोत्री आश्रम परभणी जिल्ह्यातील एक प्रमुख मंदिर आहे, जिथे भक्तांसाठी उपासना, भजन आणि सत्संग आयोजित केले जातात. या आश्रमात निवास करणारे माऊली मुडेकर महाराज केवळ भक्तांना धार्मिक मार्गदर्शन देत नव्हते, तर त्यांच्या अयशस्वी वर्तनामुळे सध्या चर्चेत आले आहेत. त्यांच्या अलीकडच्या वर्तनावरून या आश्रमात गंभीर समस्यांचा सामना करावा लागत आहे. विषयाची सुरुवात एका खळबळजनक आरोपाने झाली, जिथे माऊली मुडेकर महाराज यांनी स्वयंनियोजन करणे म्हणजेच ब्रह्मचर्य पाळण्याचा केवळ भास बनविला असे सांगण्यात आले आहे. या आरोपामुळे भक्त संघटनांचे निषेध सुरू झाले, परंतु एक पीडित महिलेने हळूहळू सच्चाई सांगितली आणि आरोप करण्यात आले. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या दोन व्हिडिओमध्ये माऊली मुडेकर यांच्या वर्तनाला प्रकाशित करण्यात आले. एक व्हिडिओ त्यांनी त्यांच्या कार्यसंघासोबत बेडवर दिसल्याचे आणि दुसरा व्हिडिओ त्यांच्या वर्तनाचे आक्षेप घेतोय असे स्पष्ट करणारा आहे. भक्तांना विश्वास बसत नाही की एक संत या प्रकारे वर्तन करतो. स्थापित नियम व मूल्ये यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. तत्वतः पुण्यभूमीच्या वकाऱ्यांच्या समुदायामध्ये पायी परंपरा अनुसरणाऱ्या संतांचा अभिमान असला तरी या घटनेने नवे प्रश्न उभा केला आहे की समाज किती सुरक्षित आहे यावर लक्षात घेतले पाहिजे की जो कोणी अयोग्य कृत्य करतो त्याला कायदेशीर सामोरे जावे लागेल. महात्मागत संत हे संसाराच्या दोन्ही बाजूंवर असणे आवश्यक आहे आणि समाजाने या गोष्टीवर प्रगल्भता दर्शविली पाहिजे.